आदत होता ना तो पण
गाईस बघा, बर्थडे गर्ल, हॅपी बर्थडे भक्तीताई.
Thank you, thank you.
चमकले एकदम.
ते लावा झाडे जगवा प्लॅस्टिकचे.
प्लॅस्टिकची झाडे लावा, लय भारी सांगते ना मम्मी का.
अरे
प्लॅस्टिकची लावा बोलतो, ओरिजिनल.
ते काय आहे माहितीये का? काय माहितीये का?
काय
फक्त पान येतो.
फक्त पान आहे का
दोन महिने ती पानं तशीच आहेत.
त्याच्यानंच डेंजर काम आहे. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असेल तर आपण चाललोय बड्डेला, भक्तीताईचा बड्डे. तर आपण चाललोय गाईस चिरनेरला. तर गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तुम्ही असंच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला गाईस, आता आपण जाऊया चिरनेरला. तर थोड्या वेळात आपल्या रोशन भेटेल, असंच माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला गाईस, बाय बाय. तर आपण पोहोचलेलो फायनली चिरनेरला भक्ती पाटीलच्या बड्डेला. बघू शकता भाई, इथं उभा आहे रोशन भाई, इथून टोकावतं. आता वरती जाऊ. काय करता तू? काय बोलतो भाई?
त्याच्यात द्यायची ती कुत्रा आहे.
कोण आता कुठेच आम्ही कुत्रा आलता ढवला बाहेर.
दोन होत आदत होता ना
हॅलो ना,
गाईस बघा, बर्थडे गर्ल, हॅपी बर्थडे भक्तीताई.
तो पण
Thank you, thank you.
चमकले एकदम.
असं
हा ना,
आणि इकडे तन्मय पण आहे आपला.
भाऊ जाऊ लेट दिल्या तुम्ही.
लेट.
हा,
रोशनच रस्ता विसरलेला. हॅलो, डेकोरेशन कडक आहे.
अरे रोशन, रोशन बाईला ती सकाळपासून जाम आठवण येत होती नुसतं. ए रोशन, ए रोशन.
मग सारखं आठवत होता तो.
का रे बाळा?
हा ना,
काय पैसे बिसे नेला असेल तुम्ही जेवल्यावर मस्त.
thank you. <laughs>
पाहिजे बोलते बाजूला
काय मालकरी बसले के बाजूला?
यालाच जेवढा लागल परत
अरे बाबा, अक्का खाईल तो मग.
अरे ए
बरोबर ना? खाशील ना?
दिला तर खाईल भाई तो अक्का,
ऐक ना,
का ना
भरोसा नाही त्याचा.
ए पण
काय
तन्मय भाई खाता का?
प्रशांतचा आहे ती टोपशी.
त्याच्यानच का तू टोपशीनच
अरे ती टोपशी प्रशांतची आहे.
अरे माझ्या वाटणीची आहे.
असं काय करत? प्रशांतलाच जमतो तो टोपशिन खायला.
हा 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 घे,
टोपशिन कोणला देताना माहित आहे का?
कसा भाऊ चला
ना मी नाही ना.
तुझ्यासारख्या एरिया माणसाला भाई असती.
बस बस
अरे हो
बस चौरीशे चौरीशे का यो माहिती किती खाणार आहे
थांब ना, काला सतरा ठिकाण झाला माधवतो.
थांब, अरे एकदाच दे भाईला.
बस
तुला. बस ना याला बस ना.
बस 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 बस.
बस बस
अय्या नीट.
या हरवले.
येरा झाले वाटते हो.
अरे आहेत ना एजंट
अरे अरे आणते ते मी दे काढून
खपली.
संपली.
आणते.
हा बस बस.
अरे दे काढून.
प्रशांतला राईस राईस दिले.
अरे तर बाई वाणी
बापरे टाकी ना. मांसाहारी एक शाकाहारी.
हम्म. रामकृष्ण हरी.
मग झाला जेवायचे एकदाच झोपण नाही आता.
बघ ना किती घेतले. प्लेट उलाटली ती.
आणि तुला झोपून दे इथं.
मग
चुरा गेले पापराचा.
मग पापडाचा चुरा ना मग पापडाचा चुरा ना मग काय करेल तो?
रोशनला नाही द्यायचा तर तुला नाही द्यायचा म्हणून तुला.
तू काय अक्का खाणार, अक्काच्या अक्का तोंडात टाकशील, चुरा करूनच खाशील ना.
बघ ना
सांग रे प्रणयाला. तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ.
कसला जेवतो, हसते हसते जेवत.
ए गप्प बस.
एक एक पापड खाते. अरे हो असती.
आताच गेली तर होत्या आई. आमचा माझा फैसला करायचा आहे जेवलो का नाही त्याचा.
हे लय
तो खाऊ दे पैसा गो पोट निघले बाहेर.
जेवलो बघ मग
आणि यो मग कसा करत बकऱ्यासारखा.
माझी कडी लाव ना. मला असं काही इशारा करते.
मी बोलत नाही, मी
कोण कोणला मारायचे?
म्हणून नाही
पनाईला.
रिस्पॉन्स नाही देणार आता.
हे आता फैसला झालाच पाहिजे.
पनाई घाबरला.
थांब जरा, उठ मोबाईल कडे येऊ बा.
नो रिस्पॉन्स.
थांब ना जरा.
अरे तो फैसला नाही रे बाबा.
जय हनुमान.
इथे बसवा, मी आईला सोनारला घेऊन येतो, जातो मी तिथे.
हा
जावा सगळी, मी जाते येते जेवण.
यो पसारा उंच आहे पण इकडे एवढा. ते लावा झाडे जगवा
कसली?
प्लॅस्टिकचे.
प्लॅस्टिकची झाडे लावा.
इब इब ओरिजिनल आहे बघ,
लय भारी सांगते ना मम्मी हो.
अरे
प्लॅस्टिकची लावा बोलतो.
ही बघ ओरिजिनल आहे, देख रे
ओरिजिनल
ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे देख.
ते काय आहे माहितीये का? काय माहितीये का?
तू पण कर
काय
फक्त पान येतो.
फक्त पान आहे का
दोन महिने ती पानं तशीच आहेत.
त्याच्यानंच डेंजर काम आहे.
हा माझ्याकडून तुला गिफ्ट.
सोना थोड्या दिदू थोड्या वेळात लावली, सगळी परेशान करतात.
प्रणय तो तिथे ठेव, तो तिथे ठेव, इमानदारीने तिथे ठेव तन्मय.
नंतर चालू थांब थांब.
त्याला बुद्धावारी इमानदारीने काय ठेव पहिला.
आता पाप लागल तुला,
ठेव
पाप लागेल की साप लागेल.
पाप लागल हो.
प्रेमाशी, प्रेमाशी ठेव.
हा
प्रणय खाली ठेव.
नीट तो
अरे ब्लॉग चालू कर तू पहिला.
ब्लॉग चालूच आहे.
हे दे ना
दे ना का वचकून नसतं घ्यायचा तो.
तुझा झाल्यावर मा- माझा चालू ठेव.
गिफ्ट गिफ्ट असत.
काय रे झाडे लावा झाडे जगवा.
मी पण गिफ्ट आणते.
नक्की.
आणि ते एक साथ एक साथ तीन तीन ब्लॉकचा एंड करतो.
आणि त्या
हा
आणि त्या झाडांना असे फ्रूट येऊ द्या.
हा
नकली नकली.
हे खोलू नको का
ए घे माझा तन्मय.
भारी आहे का? आंबट आहे का गोड आहे?
गोड आहे.
हा म्हणून सगळ्यांना तुझी ओढ.
ए प्रशांत फोटो काढ ना.
डेकोरेशन तोडला कोणी तोडला?
यानी यानी
हा.
अरे बाबा वाट लावली, बिल्डिंग कोसळली इकडं.
झाला.
ए बनवलाय तो मी त्याच्यानंतर.
बरोबर ना?
नाही
हे घे ए फोटो काढ रे.
अरे बिल्डिंग कोसळली इकडं.
टाकून घ्या आधी जरा.
फोटो काढ प्रशांत.
हा, मग जेवलो ना तू काय बोलतो?
जेवला किती हो?
जेवलो नाही. मम्मी बोलतो जेवलोच नाही.
ना जेवला
जेवलो ना पण काय
थोडासा जेवला.
प्रणय बोलते एवढाच
काय बोला तुझ्यासारखी नाही.
ना हा बघ
लहान पोर आहे का?
हा लाव पाच पाचशेची पैज.
रोशन बोलते एवढा खाल्ला.
मी काय बोलतो,
हा
पाचशे दे.
आता सोफा खाली करा.
हा
हाँ
अभी ठंडा पार्टी है हमारी.
आता सोफा खाली करा.
अबे हमारे तुम्हारी पार्टी खत्म हो
हमारी
हा
गई.
आता राग आला तुम्हाला तरी चालेल.
चालू.
आता तुम्हारी पार्टी
ए
ए उठा चालू.
झाली होई.
आता राग आला
मस्त भाऊजी काय चूज
हा ना
तुम्हाला तरी चालेल.
ए त्यांची सोय आहे, चालू
बघा दिया.
सात वाजल्यापासून उठलं नाही सोफ्यावरची.
होय
हा
बघ ना.
सोफा खाली करा आता.
ना आलाचं नावच ना घेत.
आम्ही सात वाजता आलोच नाही.
आम्हाला बसू द्या,
आम्ही आलो अकरा वाजता.
आम्हाला बसू द्या आता.
आम्ही आलो अकरा वाजता.
रूम खाली.
अरे उठ.
मोत्याचा दाना ऊन मोत्याचा दाना.
<laughs>
अरे त्याला मोत्याचं ना असं कोणाला बोलायचं नसतं प्रणय.
रूम खाली करो.
अरे मोत्याचा दाणा म्हणजे चांगला असतो रे दाणा.
प्रणय असं बोलायचं असतं का?
आम्ही सुट्टी बोंबी लाव,
उभा टप.
रोशन
हा प्यार आहे का?
सुट्टी बोंबील आहे मी.
प्रणय असं बोलायचं नसतं कोणाला.
हा ना,
अरे सोनालीच चांगला म्हणा, सोनालीच चांगला.
हा या दुसऱ्यांनाच वाईट बोलल, दुसऱ्यांनाच वाईट
हा
ए चरवतो बघा,
बोलल,
ना, दुसऱ्यांना बोलतो बघ ना काय
चरवतो भांडण लावतात.
वाईट बोलल ह्यो.
तन्मय राग आला नाही
भांडणं आली, भांडणं होती वाटतं आता.
ज्याला येईल राग त्याला घाईल वाट.
वा
मग ते त्याला जमतंय, मुद्दाम चरवतोय आपल्या.
तो वाघ पण त्यालाच बोलता तुम्ही.
ए मुद्दाम चरवत आहे, मुद्दाम चरवतोय. दररोजचा आमचा फोन असतो, मेसेज असतो काय रे.
झाला.
रोशन घे, थंडा आला, थंडा पैसे होता ना.
अरे कशाला
रोशनला द्या मम्मी पहिले. कौशी थंडा थंडा करू होता.
का?
हा बघ, तुला प्यायचे सांग ना सरळ सरळ.
अरे मी कधीपासून हे करत होतो बरं, मला
ये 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 ये.
थंडा काय?
वाटलं वरती बॉटल नेली.
हा ना,
चाकणा आणू का काही दर प्रणय या
आई
पण आहे रोशन
सॉरी रोशन सेम बोलतो. कालपासून थांब रे
पाहुणे ना पहिले का?
मग.
त्यांची दुसरा आणला का? नाही तोच आहे,
ए प्रणय प्रणय का आवाज काय
तोच आहे.
काय तोच आहे?
काय तो
काय नाही.
अरे बाबा काय को काय को तकलीफ दे रहा है मेरे को.
काय को बोलतो? संपवल्या तुम्ही अर्ध्या.
बस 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 बस.
ये जाते ना
ए ए खाये
हे र नको लाडू.
वाटण पटकन काय
ये.
खाये ना.
वाटण नाही.
जा माझा.
लाजतो भाई तो, भाई लाजतो.
ए लागतो का जतीन
अरे ये.
अरे या
तो पूजा का जा.
सोन्याचा जाना ए ह्यो मोत्याचा जाना तो सोन्याचा जाना.
हा
मिलते हैं अभी. Bye bye mummy.
Good day birthday girl,
Bye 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 bye.
हाँ,
bye bye.
आओ जल्दी
हॅपी बर्थडे.
नको रडू, येऊ लवकरच, नको रडू.
प्लीज. लरून लरून डोले लाल केलं तिने.
लढतो का?
येतो गे नाही,
नका नाही जाऊ तुम्ही.
डोला लाल झाला.
लवकरच येतो, नको टेन्शन घेऊ.
नको लढू गे.
रडून रडून रडून.
रडून डोलं सुजला, डोलं सुजलं डायरेक्ट लढून.
ए, तू बोल बोल बोल, गाणी बोल ना, गाणी बोल तो.
रडून रडून डोले झाले लाल. बोल रे बोल.
तिने टी शर्ट पण लालच घातले.
बोल हे तन्मय भाई काय?
काय बोलायचा. चलो bye bye.
Bye
Bye bye.
Bye bye, thank you so much आल्याबद्दल.
Bye,
Thank you thank you thank you Prashant
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा.
हा, हॅपी बर्थडे,
आल्याबद्दल. Thank you thank you Tanmay.
धन्यवाद.
मोत्याचा गाणं
हे Gift आणले त्यांनी, समजलं ना?
good night.
मी काय दिला बघला ना, झाडे लावा झाडे जगवा.
गिफ्ट दिले, गिफ्ट दिलेली तिला.
झाले जगवा, पाऊस आलाय.
मग समजला.
त्यांनी खरोखरच गिफ्ट दिलं.
मा माझ काय होता
गिफ्ट बघ, गिफ्ट बघून सांग मला कसं आहे.
चालेल तुम्हाला काय
आहे काहीतरी दिलं, सांगायचं नसतं गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट असतं ना रे.
रिक्षा ना.
गिफ्ट गिफ्ट असतं बाई, गिफ्ट गिफ्ट असतं रे.
चलो बाय बाय.
धमकी धमकी घे.
आमची मजा मस्ती चालू असते.
अशी याचं डबा जरा
तुमचं पण कुठलं इकडं मला गिफ्ट दे मला.
त्याला तुला पण आणू घे झाडतो आणतो ना, तुला बी देतो.
हा ये नको म्हणा जा पाना
पाना फुलं खा ना मस्त, अजून जाड जुड हो
नको
एक जेवता का थोडा थोडा?
घासपूस खाऊन.
बस रे.
जेवल्यावर तन्मईला निघतात नाही येणार घराची बाहेर. तन्मईला इथंच ठेवायला लागेल जेवल्यावर.
हा का
अरे
चालता कसं आहे?
काय रे, विनोद करतात पोरं.
रोज टू रोज रोज टू रोज ना मम्मी.
पोरं नसतं मजा पण येणार.
गाइस तर अभी हम जा रहे. प्रणय भाई बाय बाय.
प्रणय भाई ने एक मारा और सो गया.
नको दाखवून फायदा.
दाखव ना त्यांग काय.
चल भाई जातो.
ए, रिक्षान जाता जाता कर म्हणून
हा गुड नाईट.
जतीन घे
घे ना.
नको मका
भाई, गुड नाईट, झोप आता टाईट.
अरे रिक्षान जाता का?
रिक्षा नका, तुम्ही खावा आता, आम्ही जेवलो.
गुड नाईट, झोप आता टाईट.
आम्ही पण जेवू तुला, आम्ही उपाशी राहू
जेवलो जेवलो काय खायचं नसतं मग
का? पेज जाईल का जेवणाची?
तेच ना झालं.
हा?
उद्या बर्थडे नाही कोणचा आता, रोशनचा आहे पुढच्या महिन्यात.
कोणचं नाही ना? नाही ना.
माझा नाही, भाईचा आहे आता.
तुझी किती तारीख आहे?
सप्टेंबर पंधरा
आहे ना, म्हणजे एवढे लवकर तारीख, साखरपुड्याची तारीख ना,
पंधरा सप्टेंबर.
नाही, मम्मीला माहित आहे पंधरा सप्टेंबर.
साखरपुड्याची तारीख आहे.
मम्मीला माहित आहे, मम्मीने काय सांगला?
तुला ती तारीख विचारलीच ना ना मम्मीने, ती तारीख थोडी विचारली
पंधरा स हा
मम्मी डायरेक्ट बोलली पंधरा
पंधरा
लग्नाची.
सप्टेंबर. मी फक्त सप्टेंबर बोललो.
सप्टेंबरचे.
हम्म.
हा, तीस सप्टेंबर भाऊचा.
चलो येतं की राहतो वस्तीला.
हा,
तुझी किती तारीख आहे रे?
जा तुम्ही
पंधरा मे
साखरपुड्याचे का?
पंधरा मे.
साखरपुड्याची तर बर्थडे.
तुझं बर्थडे होईल हा?
प्रणयने संन्यास घेतले त्याने ते तसेच बोलत बोलतच ना काही.
अरे तो तिथे बोलस का? काय रे तुम्ही त्याला चिडवता? काय रे नुसतं माझ्या भावासला तुम्ही नुसतं चिडवून बसता.
बघ ना लकली दिसत पण ना. आय बापरे फटिंग बसले. चलो गाईस तर आम्ही चाललो. जेवले तरी भाईनी मका घेतले.
प्रशांत, हो हो सावकाश जा.
हा
प्र- ए प्रशांत, तुझी हिंमत तर जवळ जाऊन बोल त्याला.
काय बोलता? बोललो जवळच बोललो त्याला बाय बाय,
तू हा, बाय बाय.
हा करतो.
जवळ जाऊन बोल.
जवळच बोललो.
ए रोशन, किती अंतर होत?
म्हणजे भांडणं व्हायला पाहिजे, भांडणं व्हायला पाहिजे.
हा,
भांडण.
आमचा सकाळीच विषय होला, जिथे तेल पडल तिथे प्रणय आहे- प्रशांत अजिबात जाणार नाही.
हा
आग लागल ना, त्याला आग लावायची सवय आहे.
आग लागेल डायरेक्ट त्यातच. चला उतरा भाई लोक.
Bye bye, good night.
चला गाईस तर आता आम्ही पण चाललो घरी. तुम्ही बघितलं असं ब्लॉग मध्ये खूप एन्जॉय केला. तर गाईस ब्लॉग आता एंड करू. भाई मका घेते इथं <laughs> जेवले तरी मका काय आहे?
खायला लागतं.
काय सांगते त्याच्या कानात?
हं?
मी ऐकते वरून.
काही ना कानान सांगला त्याला मंत्र मंत्र
त्याच्या कानात काय सांगते? काय सांगते रोशन?
हा
दिला,
काय सांगते त्याच्या कानात? बघा ना जतीनच्या.
मंत्र दिले जतीनला.
बघतो ना, याच्यातच टाकतो, याच्यान याच्यानच टाकतो त्याला.
कुठं चिंबोऱ्या काल्या ना चिंबोऱ्या अजून किती खायचे?
चिंबोऱ्या चिंबोऱ्या करायला.
चला गाईस तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बिलकुल विसरू नका. चला गाईस बाय बाय.
शेअर करा, वाक करा, चित्ता करा, लाईन करा, अजून काय काय करा, कुत्रा पण करा, कारण की ह्यो पण तोच आहे.
सगळा सगळा एक.
<laughs>
मका खाते ना की काय खात? डोका जास्त चालायला लागला वाटतं आज.
मका. जेव्हा खाईल मका तेव्हा ज्ञान येईल पक्का.
हा, कडक कडक.
समजला का?
बघा गाईस, रोशन भाई नुसता डायलॉग डायलॉग बनवतो.
हम्म.
चलो भाई, खासला बघ भाई पण.
अरे तिकडं कुठे चालले आता?
चला गाईस, Bye bye. हा, ही पण आपली फॉर्च्युनर इथे, फॉर्च्युनर इथे. पाऊस आले, बसा पटकन.